जुन्या पेन्शन योजनेसाठी सरकारी कर्मचारी आक्रमक, आज 17 लाख कर्मचारी संपावर. राज्यातील परिचारिकांचा आजपासून बेमुदत संप, आरोग्य सेवेवर मोठा परिणाम होण्याची शक्यता. मराठा आरक्षणावर सलग तिसऱ्या दिवशी विधानसभेत चर्चा, शेती नुकसान भरपाई, पीक विमा, जुनी पेन्शन योजनेचा देखील मुद्दा गाजणार. मध्य प्रदेश, छत्तीसगड नंतर आता महाराष्ट्रात देखील भाजपचं ओबीसी कार्ड, विविध योजनांसाठी 7,873 कोटींचा निधी मंजूर. नाशिकच्या शिंदेगावातील एमडीचा कारखाना ललित पाटीलच्या सांगण्यावरूनच ललित आणि भूषण पाटीलच्या चौकशीतून माहिती उघड, 12 कोटींची कमाई केल्याचंही तपासांती उघड. संसदेची सुरक्षा भेदणाऱ्या चौघांवर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल, आज कोर्टात हजर करणार, 6 पैकी एक आरोपी अद्यापही फरारच. हॉटेल्स आणि विमान भाड्याचे दर गगनाला भिडल्यानं आमदारांचा हॉटेलमधल्या खोल्या त्यांना मिळेना, विमान तिकिटाचे दरही भडकले.